नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण चालू घडामोडी या विषयाचे दररोज दहा प्रश्न बघणार आहोत. कारण चालू घडामोडी हा विषय आपल्याला प्रत्येक पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तीन ते चार मार्कांसाठी हमखास विचारला जात असतो. आणि कधी कधी काय होतं की आपल्याला हे तीन ते चार प्रश्न हेच आपले मेरिटचे प्रश्न ठरतात आणि तेच आपल्याला मार्क मिळवायचे आणि आपल्याला मेरिटमध्ये आपलं नाव आणायचंय, त्या यादीमध्ये आपलं नाव आपल्याला दिसलं पाहिजे, आपल्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायचंय. तर आपण या चालू घडामोडीला सुरुवात करूया. चला, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, एच एस आर पीचा पूर्ण अर्थ काय? एच एस आर पीचा पूर्ण अर्थ आपल्याला इथे विचारला आहे. तर आपला पहिला ऑप्शन आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, दुसरा पर्याय आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन पोल, तिसरा आहे हायपर सेपरेट रेट प्लेट आणि चौथा पर्याय आहे यापैकी नाही. मुलांना बघा, एच एस आर पी मध्ये हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हे आपलं अचूक उत्तर आहे. कोणतं उत्तर? High security registration plate. आपल्याला पूर्ण अर्थ तर मिळालाय, म्हणजेच फुल फॉर्म मिळालाय, पण ह्या एच एस आर पी विषयी आपल्याला इतरही माहिती असणं गरजेचं आहे, त्यावरही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा H S R P plate बनविण्यासाठी कोणत्या धातूचा वापर केला जातो? H S R P plate बनवण्यासाठी ॲल्युमिनियम या धातूचा वापर केला जातो. कोणत्या धातूचा वापर केला जातो? ॲल्युमिनियम. तसेच एच एस आर पी ही प्लेट कशासाठी वापरतात? ही प्लेट वाहनांची सुरक्षितता वाढवण्यासाठी, बनावट नंबर प्लेट टाळण्यासाठी, तसेच वाहनांची ओळख सुनिश्चित करण्यासाठी एच एस आर पी ही प्लेट वापरली जाते. त्यानंतर अजून एच एस आर पी विषयी बोलायचं ठरलं तर हा एच एस आर पी जो आहे तो भारतामध्ये कोणत्या सालापासून बंधनकारक करण्यात आला? तर दोन हजार एकोणावीस सालापासून सर्व नवीन वाहनांसाठी, जे काही सर्व नवीन वाहनं येणार आहे भारतामध्ये, तर त्या दोन हजार एकोणावीस पासून सर्व नवीन वाहनांसाठी ही H S R P plate लागू करण्यात आली, बंधनकारक करण्यात आली. H S R P plate, अजून एक प्रश्न येतोय की H S R P plate जर आपण वापरणं टाळलं, बघा आपण बऱ्याच गोष्टी वापरणं टाळतो, कधी कधी अभ्यासातही म्हणतो नाही आजचं उद्या करूया, पण हे टाळणं आपल्यासाठी योग्य नसतं. तसं हे एच एस आर पी प्लेटही आपण वापरणं टाळलं तर आपल्याला शासनाकडून दंड होतो.
माहिती आहे आपल्याला, हेल्मेट नाही वापरलं दंड, लायसन नाही दंड, मग ही H S R P plate नाही वापरली तरी आपल्याला काय होणार आहे? दंड. तर तो दंड कितीपर्यंतचा आकारला जाऊ शकतो हेही आपल्याला विचारतात. तर तो आहे पाच ते दहा हजारापर्यंतचा. किती? पाच ते दहा हजारापर्यंतचा दंड होऊ शकतो. कशासाठी? H S R P number plate वापरणं टाळलं तर. बघा, आपण बघितलंय एच एस आर पीचा पूर्ण अर्थ हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही प्लेट बनवण्यासाठी कोणत्या धातूचा वापर केलाय? ॲल्युमिनियम. भारतात कोणत्या सालापासून बंधनकारक आहे? दोन हजार एकोणावीस. सर्व नवीन वाहनांसाठी. वापरली नाही तर किती दंड होऊ शकतो? पाच ते दहा हजार. किती दंड होऊ शकतो? पाच ते दहा हजार. चला तर आता पुढचा प्रश्न बघूया आपण. दुसरा आपला दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? आपला पहिला ऑप्शन आहे डी चौधरी, दिनेश वाघमारे, नीला सत्यनारायण आणि चौथा पर्याय आहे यू पी एस मदान. बघा, याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून दिनेश वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली, यांची नेमणूक करण्यात आली. मग हे दिनेश वाघमारे महाराष्ट्राचे कितवे निवडणूक अधिकारी आहे? तर हे आहे आठवे निवडणूक अधिकारी. आपला पहिला पर्याय आहे डी चौधरी. तर हे डी चौधरी या महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचे पहिले मुख्य निवडणूक अधिकारी होते. कितवे? पहिले अधिकारी. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचे पहिले अधिकारी, निवडणूक अधिकारी कोण होते? डी चौधरी. आपला तिसरा पर्याय आपल्याला दिसतोय नीला सत्यनारायण. नीला सत्यनारायण याही आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पहिल्या महिला निवडणूक अधिकारी होत्या. कितव्या? पहिल्या महिला. आणि हा प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारला जाऊ शकतो मुलांनो, लक्षात ठेवायचंय, लिहून ठेवा. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? नीला सत्यनारायण. आपला चौथा ऑप्शन आहे U P S Madan. U P S Madan हे सुद्धा महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आहे. तर ते कितवे निवडणूक अधिकारी होते? तर ते होते सहावे निवडणूक अधिकारी. कितवे? सहावे. बघा, आपण बघितलं दिनेश वाघमारे हे आठवे, डी चौधरी पहिले निवडणूक अधिकारी, नीला सत्यनारायण या पहिल्या महिला निवडणूक अधिकारी, यू पी एस मदान सहावे. मग अजून एक प्रश्न आपल्या लक्षात येतोय, तो पण आपण बघूया की सातवे निवडणूक अधिकारी कोण होते? तर ते होते एस चोकलिंगम. लक्षात ठेवायचे, हे आता सांगितलेले सर्व ऑप्शन आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. ठीक आहे, आपला पुढचा प्रश्न येतोय.
जपान अकादमी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात भारताच्या कोणत्या चित्रपटाची निवड केली गेली? बघा, पहिला पर्याय आहे लापता लेडीज, दुसरा आहे श्वास, तिसरा देऊळ आणि चौथा ऑप्शन आहे तानाजी. तर जपान अकादमी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात भारताच्या लापता लेडीज या चित्रपटाची निवड करण्यात आली. आपला दुसरा पर्याय आहे श्वास. बघा, श्वास हा मराठी चित्रपट आहे आणि ऑस्कर नामांकनासाठी पाठवलेला पहिला मराठी चित्रपट आहे. कोणता? पहिला मराठी चित्रपट कोणता आहे? श्वास. आणि हा कशासाठी पाठवला होता? ऑस्कर नामांकनासाठी पाठवलेला पहिला मराठी चित्रपट श्वास हा पाठवला होता सन दोन हजार चार मध्ये. तसंच आपला पुढचा तिसरा ऑप्शन येतो देव देऊळ. देऊळ हा पण ऑस्कर नामांकनासाठी पाठवलेला दुसरा मराठी चित्रपट. कितवा? दुसरा मराठी चित्रपट. आणि हा पाठवला होता सन दोन हजार दहा. हा पाठवला होता सन दोन हजार चार मध्ये पाच आणि देऊळ पाठवला होता दुसरा मराठी चित्रपट सन दोन हजार दहा. बघा, लक्षात ठेवा, हा ऑस्कर नामांकनासाठी पाठवलेला पहिला मराठी चित्रपट, दुसरा मराठी चित्रपट. त्याचबरोबर जपान अकादमी साहित्य पुरस्कार सोहळ्यात भारताच्या कोणत्या चित्रपटाची, तर आत्ताच बघितलं आपण लापता लेडीज. आपला पुढचा प्रश्न आहे चार नंबरचा, भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोणत्या शहरात सुरू झाले? आपल्याला शांतता गरजेची असते. मन शांत असेल तर सगळं प्रसन्नतेने शांततेने आपण अभ्यास करतो. त्याचप्रमाणे आपल्या या जागतिक शांतता केंद्र भारतात कुठं सुरू केलंय हे सांग बघायचं आहे. तर ऑप्शन आहे गुरुग्राम, पुणे, दिल्ली आणि अहिल्यानगर. तर भारतात गुरुग्राम या ठिकाणी, कोणत्या ठिकाणी? गुरुग्राम या ठिकाणी पहिले जागतिक शांतता केंद्र सुरू करण्यात आले. हे गुरुग्राम आहे कुठे, कोणत्या राज्यात? तर ते आहे बघा हरियाणा राज्यात. कोणत्या राज्यात आहे मुलांनो? हरियाणा. आपला दुसरा ऑप्शन आहे पुणे. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, आपल्या सर्वांना माहीतच आहे. तिसरा पर्याय दिल्ली. दिल्ली ही आपली भारताची राजधानी. चौथा पर्याय अहिल्यानगर. अहिल्यानगर हे अलीकडेच आपलं अहमदनगरचं नाव बदलून नव्याने ठेवण्यात आलेलं अहिल्यानगर. चला तर पुढचा आपला प्रश्न बघूया. पाचव्या नंबरचा प्रश्न आहे, सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली?
महाराष्ट्र राज्याच्या वित्त आयोगाचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून बघा पर्याय दिले आहेत डॉक्टर नितीन करीर, मुकेश खुल्लर, दत्तात्रेय भरणे यापैकी नाही. आपण उत्तर बघणार आहोत. या अगोदर बघूया राज्य वित्त आयोग काम काय करतं. तर राज्य वित्त आयोग हे केंद्र, राज्य तसेच स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामध्ये वित्तीय समतोल साधण्याचं काम करत असतं. आणि आपल्याला प्रश्न विचारलाय की सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे नवनिर्वाचित अधिक अध्यक्ष म्हणून कोण आहे, तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर नितीन करीर. काय उत्तर आहे? डॉक्टर नितीन करीर. हे सध्याचे नवनिर्वाचित आहे, नवनिर्वाचित नव्याने नियुक्ती झालेले. मग आपल्याला प्रश्न जर विचारला तर की माजी अध्यक्ष कोण होते, तर त्याचं उत्तर आहे मुकेश खुल्लर. मुकेश खुल्लर हे महाराष्ट्र राज्याचे माजी अध्यक्ष होते, महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे माजी अध्यक्ष. यांची नियुक्ती एक एप्रिल रोजी करण्यात आली होती, एक एप्रिल दोन हजार पंचवीस. परंतु सात जुलैला त्यांचं आकस्मिक निधन झालं, त्या कारणास्तव हे पद रिक्त झालं आणि नव्याने डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आली. बघा आपला तिसरा पर्याय आहे दत्तात्रेय भरणे. दत्तात्रेय भरणे हे सुद्धा एक अधिकारी कृषी मंत्री म्हणून काम करत करत आहे. तर दत्तात्रेय भरणे यांची महाराष्ट्राच्या आत्ताच नव्याने कृषी मंत्रीपदी नेमणूक करण्यात आली. कोणत्या पदावर नेमणूक करण्यात आली? कृषी मंत्री. अलीकडेच झालेला बदल. तर याचे माजी जर कृषी मंत्री अधिकारी विचारलं तर त्याचं उत्तर आहे माणिकराव कोकाटे. लक्षात ठेवायचं आहे मुलांना की आत्ताच अलीकडे चेंजेस झालेले, मुकेश खुल्लर यांचं आकस्मिक निधन झाल्या कारणाने डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच माणिकराव कोकाटे यांच्या जागी कृषी मंत्री म्हणून दत्तात्रेय भरणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जे नवनिर्वाचित आहे नावं ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण ज्या चालू घडामोडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हेच विचारलं जातं, नवीन काय बदल झाला, तो बदल आपण लक्षात ठेवणं गरजेचं असतं. आपला पुढचा प्रश्न बघूया. सहाव्या नंबरचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस ला कोणत्या भारतीय शहरात इंटरनॅशनल फेस्टिवल आयोजित करण्यात आला होता? इंटरनॅशनल फेस्टिवल आणि तोही कुठे? भारताच्या कोणत्या शहरामध्ये? भारताच्या कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे मुलांनो कोल्हापूर, मुंबई, सातारा, जयपूर या चार पर्यायांपैकी अचूक उत्तर आहे मुंबई.
कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? मुंबई. आपल्या सर्वांना माहीत आहेच, मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. कोणती? आर्थिक राजधानी. बघा, पहिला पर्याय आहे कोल्हापूर. कोल्हापूरला कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपल्याला जीके मध्ये प्रश्न विचारला जातो, कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा कोणता? तर ते उत्तर आहे कोल्हापूर. मुंबई तर आत्ताच सांगितलं की भारतीय शहरात इंटरनॅशनल फेस्टिवल आयोजित करण्यात आला. तिसरा पर्याय आहे सातारा. साताराही महत्वाचं ठिकाण आहे आणि ह्या सातारामध्ये असलेल्या वाई या ठिकाणी काय आहे तर मराठी विश्वकोश निर्मितीचे केंद्र आहे. सातारा वाई इथे काय आहे? मराठी विश्वकोश निर्मितीचे केंद्र. चौथा पर्याय आहे जयपूर. जयपूरला सर्वजण ओळखतात, भारताची पिंक सिटी म्हणजेच आपलं कोणतं? गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं. कोणतं? गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. कोणाला? जयपूरला. ठीक आहे, लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस ला कोणत्या शहरात इंटरनॅशनल फेस्टिवल आयोजित करण्यात आला? मुंबई, कोल्हापूर कुस्तीगिरांचा जिल्हा, सातारा, वाई येथे मराठी विश्वकोश निर्मितीचे केंद्र, तसेच जयपूरला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. यानंतरचा आपला, आपला पुढचा प्रश्न येतोय, एकसष्टावे महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटास मिळाला? बघा, पर्याय दिले आपल्याला. पर्याय क्रमांक एक भेरा, दुसरा आहे आशा, तिसरा ऑप्शन आहे जग्गू आणि जुलियत आणि चौथा ऑप्शन आहे श्यामची आई. तर ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर बघा भेरा आहे. भेरा. कोणतं उत्तर येतं इथे? भेरा. एकसष्टावे महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार भेरा या चित्रपटास मिळाला. आता आपला दुसरा पर्याय आहे आशा. तर आशा या चित्रपटात ज्या अभिनेत्रीने काम केले ती रिंकू राजगुरू. तर या रिंकू राजगुरूला एकसष्टावे महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून कोणाला मिळाला आहे? रिंकू राजगुरू. पण कोणत्या चित्रपटामध्ये काम केलंय तिने? आशा या चित्रपटामध्ये. कोणत्या? आशा या चित्रपटात. बघा, तिसरा ऑप्शन आहे आपला जग्गू आणि जुलिएट. जुली जग्गू आणि जुलिएट या चित्रपटामध्ये एका अभिनेत्याने काम केलं होतं. तो अभिनेता आहे अमेय वाघ. कोणता अभिनेता? अमेय वाघ. आणि ह्या अमेय वाघला पण काय मिळालं आहे? एकसष्टावे महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेता कोणता? सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून कोणाची निवड करण्यात आली? अमेय वाघ याची जग्गू आणि जुलिएट या चित्रपटासाठी, रिंकू राजगुरूची आशा या चित्रपटासाठी. एकसष्टावे महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट चित्रपट भेरा हे तर लक्षातच ठेवायचे आपल्याला. आपला चौथा ऑप्शन आहे श्यामची आई. याच्यावर पण प्रश्न विचारला जातो आणि तो विसरायचा नाहीये. श्यामची आई हा राष्ट्रपती पदक मिळालेला पहिला मराठी चित्रपट आहे. बघा मुलांना, आत्ताच सांगितलं मी तुम्हाला.
श्यामची आई आहे ना पहिला मराठी चित्रपट आहे. कितवा? पहिला मराठी चित्रपट, पण कोणता रे? राष्ट्रपती पदक मिळालेला. लक्षात राहील ना? ठेवायचे, राहील नाही, लक्षातच ठेवायचे. परीक्षेला प्रश्न विचारला जातो आपल्याला, राष्ट्रपती पदक मिळालेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तर त्याचं उत्तर आहे श्यामची आई. आणि याचे दिग्दर्शक आहेत आचार्य अत्रे. नाहीतर आपल्याला प्रश्न विचारला जातो श्यामची आई या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण, आणि आपण लगेच आपल्या डोळ्यासमोर येतं काय? साने गुरुजी. साने गुरुजी काय मुलांनो, हे श्यामची आई या पुस्तकाचे लेखक आहे. श्यामची आई पुस्तकाचे लेखक कोण आहे? साने गुरुजी. पण चित्रपट कोणी काढलाय रे? आचार्य अत्रे यांनी. कोणी काढलाय? आचार्य अत्रे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा आपला आठव्या नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात महत्वाचा सण उत्सव म्हटला तर कोणता आहे? कुंभमेळा. आणि त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाणार म्हणजे जाणार, कारण सध्या महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो तर भरणार आहे, ऑलरेडी भरणार आहे महाराष्ट्रात. आणि तो कुठे भरणार आहे? नाशिक. आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? नाशिक. आणि आत्ता दोन हजार सत्तावीस ला, किती? दोन हजार सत्तावीस ला महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे. याच्या अगोदर नाशिक मध्ये कोणत्या साली कुंभमेळा भरला होता? तर दोन हजार पंधरा. किती साली? दोन हजार पंधरा. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर भरला होता दोन हजार तीन. बघा तुम्ही जर विचार केला ना तर इथे बारा बारा वर्षाचा गॅप दिसतोय आपल्याला. किती? बारा बारा वर्षाचा. म्हणजेच कुंभमेळा हा किती वर्षांनी भरतो रे? बारा. पण आपल्याला जर विचारलं कुंभमेळा हा दर किती वर्षांनी भरतो, तर कुंभमेळा हा दर तीन वर्षांनी भरतो. मुलांनो किती वर्षांनी भरतो? दर तीन वर्षांनी भरतो. आणि दर तीन वर्षांनी ना चार ठिकाणी भरतो. ऑल ओव्हर भारतामध्ये, संपूर्ण भारतात किती ठिकाणी भरतो? चार ठिकाणी भरतो. त्या भारतातील महाराष्ट्रात राज्यात कोणत्या ठिकाणी भरतो? नाशिक. आता दोन हजार सत्तावीस मध्ये भरणार आहे. दोन हजार पंधराला भरला होता, त्या अगोदर कधी भरला होता? दोन हजार तीन. आपण तीन बघितले. दर किती वर्षांनी भरतो? तर तीन वर्षांनी. म्हणजेच भारतात किती रे? चार ठिकाणी भरतो. किती ठिकाणी भरतो? चार ठिकाणी भरतो. मग ती चार ठिकाणं कोणती कोणती? बघा चार ठिकाणं आहे प्रयागराज, उज्जैन, उज्जैन, तिसरं आहे आपलं नाशिक आणि चौथं आहे हरिद्वार. बघा मी आत्ताच म्हटलं होतं किती दर किती वर्षांनी भरतो, तीन वर्षांनी. बघा प्रयागराजला जर भरला ना पुढच्या तीन वर्षांनी उज्जैनला, त्याच्या पुढच्या तीन वर्षांनी नाशिकला, त्याच्या पुढच्या तीन वर्षांनी हरिद्वारला. म्हणजे तो एका ठिकाणी फिरून किती वर्षांनी येणार रे? बारा वर्षांनी येणार. किती वर्षांनी येणार? बारा वर्षांनी. महाराष्ट्रात कुंभमेळा बघा आत्ताच बघितलं होतं आपण, नाशिकला दोन हजार सत्तावीसला भरणार आहे, अगोदर पंधराला होता, त्याच्या अगोदर दोन हजार तीनला होता. झाला का तुमचा बारा बाराचा गॅप झाला? बघा हे जे झालं प्रयागराज, उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार दर तीन वर्षांनी भरतो. अजून एक प्रश्न येतो मुलांनो इथे, हा बघितला आपण बारा वर्षांनी भरतो, याला सिंहस्थ कुंभमेळा भरतात म्हणतात, पण आपल्याला अर्ध कुंभ पण विचारला जातो. काय विचारला जातो? अर्ध कुंभ विचारला जातो. मग अर्ध कुंभ किती ठिकाणी भरतो रे? विचार करा बरं, सांगा काहीतरी विचार करा तुम्ही, काय उत्तर येऊ शकतं? अर्ध कुंभ आहे ना मुलांनो सहा वर्षांनी भरला जातो. किती वर्षांनी भरला जातो? सहा वर्षांनी. आणि तो सहा वर्षांनी भरला जातो तुमचा हरिद्वार, हरिद्वार आणि प्रयागराज. कुठे भरला जातो रे? हरिद्वार आणि प्रयागराज इथे अर्ध कुंभ भरला जातो दर सहा वर्षांनी. आपल्याला कुंभमेळा माहिती आहे, आपल्याला विचारलं की कुंभमेळा आपण सांगतो बारा वर्षांनी. मग अर्ध कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? सहा वर्षांनी. आणि दर किती वर्षांनी विचारलं तर काय सांगायचंय? दर तीन वर्षांनी एका ठिकाणी बारा वर्षांनी अर्ध कुंभ भरतो, दोन ठिकाणी हरिद्वार आणि प्रयागराज. आणि इकडे आपलं किती वर्षांनी भरतो तो? सहा वर्षांनी भरतोय. बघा जे आपण मगाशी चार ठिकाणं बघितले होते, आठवतंय का तुम्हाला कोणते कोणते चार ठिकाणं बघितले होते आपण? नाशिक, प्रयागराज, हरिद्वार आणि उज्जैन. या चारही ठिकाणी ना मुलांनो चार पवित्र नद्या आहे आणि त्या नद्यांच्या काठी कुंभमेळा भरला जातो. बघा नाशिक आहे, नाशिक, नाशिकला कोणती नदी आहे रे? गोदावरी. कोणती आहे? गोदावरी ही पवित्र नदी आहे आपली, बरोबर. अजून एक बघितलं होतं आपण उज्जैन. उज्जैन या ठिकाणी पण भरला जातो. उज्जैन कोणत्या नदीच्या काठी आहे? तर ते आहे शिप्रा. कोणत्या नदीच्या काठी आहे? शिप्रा नदीच्या काठी आहे. तसंच अजून एक बघितलं होतं आपण प्रयागराज. प्रयागराजला त्रिवेणी संगम आहे मुलांनो. कोणता आहे? त्रिवेणी संगम.
मग त्रिवेणी संगम म्हणजे कोणत्या नद्या आल्या? तीन नद्या यायला पाहिजे. किती? तीन. त्या आहे आपल्या गंगा, यमुना आणि तिसरी आहे सरस्वती. लक्षात ठेवा हा, प्रयागराजला किती त्रिवेणी संगम आहे आणि तो आहे गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नदी. म्हणजे या तीन नद्यांच्या काठावर स-, त्रिवेणी संगमावर कोणतं ठिकाण आहे? प्रयागराज. अजून एक आपला येतोय हरिद्वार. मग हरिद्वार कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ते आहे गंगा. बघा, गंगा, गोदावरी, शिप्रा आणि त्रिवेणी संगम मध्ये गंगा, यमुना, सरस्वती ह्या पवित्र नद्यांच्या काठी हे शहर वसले चार. आणि ते या ठिकाणी काय भरला जातो? आपला कुंभमेळा भरला जातो. त्याच्यावर अजूनच आ, एक प्रश्न येतोय की अलीकडेच भरला होता बघा, बरेच जण जाऊन पण आले असतील. आठवलं का? आठवलं असेल. बघा, महाकुंभमेळा सर्वांनीच नाव ऐकलंय या वर्षी. काय? महाकुंभमेळा. आता मी आतापर्यंत सांगत होते कुंभमेळा, आता काय सांगते? महाकुंभमेळा. आणि हा भरला जातो एकशे चौवेचाळीस वर्षांनी. किती वर्षांनी भरला जातो? एकशे चौवेचाळीस वर्षांनी भरला जातो. एकशे चौवेचाळीस वर्षांनी. वर्ष विचारले तर तुम्हाला एकशे चौवेचाळीस सांगायचे, पण आपल्याला कधी कधी काय प्रश्न विचारतात सांगू का? प्रश्न विचारतात किती कुंभमेळ्यानंतर भरतो महाकुंभमेळा? महाकुंभमेळा किती कुंभमेळ्यानंतर भरतो? तर त्याचं उत्तर आहे बारा कुंभमेळे झाले. बारा वेळा कुंभमेळा भरला की त्याच्यानंतर मग काय भरतो आपला महाकुंभमेळा. लक्षात ठेवायचंय, पाठच करून ठेवायचंय. चार ठिकाणी कुंभमेळा भरतो, दर तीन वर्षांनी असतो, एका ठिकाणी बारा वर्षांनी, सहा वर्षानंतर अर्धकुंभ असतो, एकशे चौवेचाळीस वर्षांनी महाकुंभमेळा. किती कुंभमेळ्यानंतर? तर बारा कुंभमेळ्यानंतर येतो. ठीक आहे, लक्षात ठेवणार आहे तुम्ही, मला माहिती आहे. चला आपला पुढचा प्रश्न बघूया आपण आता. आपला पुढचा प्रश्न आहे वन नेशन वन इलेक्शन या संकल्पनेच्या अभ्यासासाठी केंद्र सरकारने कोणत्या माजी राष्ट्रपतीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? आता इथे आपल्याला राष्ट्रपती कोणत्या राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखाली असं विचारलंय. बघा इथे पर्याय दिले Pratibhatai Patil, Ramnath Kovind, doctor A P J Abdul Kalam आणि चौथा पर्याय यापैकी नाही. Pratibhatai Patil, Ramnath Kovind, doctor A P J Abdul Kalam हे तीनही नावं बघितले तर हे तीनही काय आहे आपले माजी राष्ट्रपती आहे, बरोबर. आणि आपल्याला माजी राष्ट्रपतीच विचारलंय तर आपलं योग्य उत्तर आहे रामनाथ कोविंद. काय उत्तर आहे आपलं? रामनाथ कोविंद या माजी राष्ट्रपतीच्या अध्यक्षतेखाली कोणतं रे वन नेशन वन इलेक्शन या संकल्पनेच्या अभ्यासासाठी केंद्र सरकारने समिती स्थापन केलेली, बरोबर.
तर हे कितवे होते रे राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती? तर ते होते चौदावे. कितवे? चौदावे. आता आपल्याला जर विचारलं तर पंधराव्या कोण आहे आपले? द्रौपदी मुर्मू. पंधरावे राष्ट्रपती कोण आहे सध्याच्या? द्रौपदी मुर्मू. चौदावे कोण होते? रामनाथ कोविंद. आपला पहिला पर्याय आहे प्रतिभाताई पाटील. याच्यावर आपल्याला प्रश्न येतोच आणि तो लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. कितव्या? पहिल्या महिला राष्ट्रपती. आणि त्या कोण होत्या आपल्या? प्रतिभाताई पाटील. दुसरा रामनाथ कोविंद ऑप्शन झाला आहे. तिसरा आहे doctor A P J Abdul Kalam. त्यांना कोण नाही ओळखत रे, सर्वजण ओळखतात. त्यांना काय म्हणून ओळखलं जातं? भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. यांना कोण ओळखलं म्हणून? मिसाईल मॅन म्हणून कोण ओळखले जाते? Doctor A P J Abdul Kalam. यांच्याविषयी अजून एक लक्षात ठेवायचं, शास्त्रज्ञ असलेली व्यक्ती, पहिली व्यक्ती जी राष्ट्रपती पदावर आहे शास्त्रज्ञ असलेली, शास्त्रज्ञ म्हणून शास्त्रज्ञ असलेली व्यक्ती जी राष्ट्रपती पदावर नियुक्त झाली होती ती व्यक्ती पहिली म्हणजे कोण? Doctor A P J Abdul Kalam. आणि त्यांनाच भारताचे मिसाईल मॅन म्हणून पण ओळखलं जातं. चला पुढचा प्रश्न आहे आपला पुन्हा. बघा, आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? याचे ऑप्शन आहे नेपाळ, अमेरिका, भारत, श्रीलंका. हे चार पर्याय दिले आपल्याला आणि विचारलंय आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस किती? दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? मुलांना या प्रश्नाचं उत्तर आहे ना तुम्ही मला कमेंट करून पाठवायचंय. मी वाट बघते हा कोण अचूक उत्तर देतंय. तुम्ही आपल्याला कमेंट करायचंय या प्रश्नाचं अचूक उत्तर काय. आजचे आपले आज इथंच थांबूया. धन्यवाद.